रामकृष्ण हरी माऊली. Deva Marathi Vlog या चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलोय नावकाच्या धडीला. इथं सोयाबीनाचं रान मस्तपैकी चरायला गावलंय शेळ्यासनी. आणि या इथंच जवळपास काल आमचा पासारी सुरेश नाईक सुबाबळचा ढाळं ढासळलं ते त्यानं सांगितले शेरडं घेऊन त्या ढाळ्यावर जावा, अरे ढाळं खाऊ द्या शेरडासनी, म्हणजे शेरडं सुकला असेल पाला तरी खातील म्हणला पाला तुमची शेरडं. आणि ती असं इथनंच हळूहळू हळूहळू शेळ्या इकडं तिकडं व्हायचं फिरवायच्या जायचं घरी. आता 4:45 वाजत आल्या, त्या घरी जायचं टायमिंग होत आला. मी कुठे गेलोच नाही सकाळपासून. सकाळी एका गेलो होतो, एक माझा म्हणजे आमच्या जोडीदाराचा वडिलांना फास लावून घेतला होता कारखान्याला, त्यांच्या मातीला का आज गेलो तुम्ही. त्या वडिलांना एक मराठी शाळेत फास लावून घेतला आणि कारखान्यात होता परमनंट, पण काय झालं काय माहिती, त्यानं फास लावूनच घेतला का मराठी शाळेच्या पडक्या आवारात जाऊन तिथं पाण्याची टाक्या त्या बाजूला कारखान्यावरती मराठी शाळा कारखान्याच्या बाजूला तिथंच फास लावून घेतला त्यानं पडक्या टाकीच्या बाजूला. मोठा पोल होता, त्याला रश्शी टाकली आणि तिथंच फास लावून घेतला बिचाऱ्यानं. काय घरगुती प्रॉब्लेम असेल आपल्याला काय माहिती नाही, पण त्या बिचाऱ्यानं फास लावून घेऊन त्याचे स्वतःचा जीव घालवून घेतला. मित्रांनो, तुम्ही असं काय करू नका, कसलंही टेन्शन आलं तर कधी जीव द्यायचा नाही. जीव कोण माणूस देतं, ज्याच्या अंगात हिंमत नाही का नाही, जो परिस्थितीला हातबल झाला आहे तो माणूस जीव देतो. पण आपल्या हातात असती परिस्थिती हातबल गेली तरी परत तिला जागेवर आणायचं आपल्या हातात हिंमत लागती अंगात. मला वयाच्या 26 वर्षी पॅरले झाला मित्रांनो, तरीसुद्धा मी आज शेळ्या राखतो, सगळं काम करतो, घरातलं सगळं सगळं शेतीतलं करतो, घरातलं करतो. मग मी हातबल होतो त्यावेळेला मी जीव द्यायला पाहिजे होता. मी न जीव देता परिस्थितीवर टक्कर घेत घेत आजपर्यंत माझा प्रवास चालत आला आहे. मी कधीतरी तुम्हाला माझ्या जीवनाची सगळी सत्यकथा सांगेन मित्रांनो, पण त्यासाठी जरा थोडासा वेळ आहे. आणि मी तुम्हाला माझी इच्छा आहे की तुम्हाला सांगायचं, पण त्याला वेळ असतोय, थोडा वेळ काळ असतो, त्या वेळेला मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला हा जर माझा व्हिडिओ आवडला असला मित्रांनो, तर तुम्ही ज्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. रामकृष्ण हरी. चला.